नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, मित्रांनो, एक पोस्ट माझ्या नावाची फिरते आहे आणि मला अनेक जे मित्र आहेत, इस्पेशली माझे वंचित बहुजन आघाडीमधले जे मित्र आहेत, त्या मित्रांनी ती पाठवली की दादा सर, तुमच्या नावाची अशी पोस्ट या या ग्रुपवर आहे, असं आहे. तर ही पोस्ट माझा फोटो, माझा फेसबुकवर जो फोटो आहे तो फोटो वापरून एक फेसबुकचा अकाउंट कोणीतरी तयार केलेलं दिसतं आहे आणि त्याच्यावरून पोस्ट टाकलेली आहे. आणि मी त्यात म्हणतो आहे की हे जे लहान लहान पक्ष आहेत, बी एस पी, वंचित वगैरे, यांना संपवलं पाहिजे आणि काँग्रेस विरुद्ध बी जे पी एवढा सामना झाला पाहिजे, असं त्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. आणि मी ते फेसबुकवरही टाकलं आहे. परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की काही जे मित्र आहेत त्यांनी हे म्हणलं की आम्ही ही पोस्ट तुमच्या फेसबुक अकाउंटवर स्वतः वाचली. म्हणजे याचा अर्थ आता माझ्या अकाउंटला तर मी ही पोस्ट टाकलेलीच नाही आहे, म्हणजे याचा अर्थ कोणीतरी असं एक अकाउंट तयार केलेलं आहे माझ्याच नावाचं, एक्झॅक्ट प्रोफाईलचं, आणि त्याच्यावर अशा पद्धतीच्या पोस्ट ते टाकतायत. कदाचित हे अकाउंट हिडन असेल, म्हणजे not open to everyone, आणि मग त्याचे स्क्रीनशॉट्स ते शेअर करतायत किंवा काही मोजक्या लोकांमध्ये ते अकाउंट एक क्लोज ग्रुपसारखं त्यांनी केलेलं दिसतंय, किंवा आपल्या कम्प्युटरवर एडिटिंग मारून या असल्या प्रकारच्या पोस्ट तयार करून शेअर करतायत. पण खास करून वंचित बहुजन आघाडीच्या ग्रुप्समध्ये हे शेअर केली जाते. दुसरं असं की जेव्हापासून इलेक्शनच्या काळात प्रकाश आंबेडकरांना प्रश्न विचारायला मी सुरुवात केली तेव्हापासून वंचितमधले काही मित्र, सगळे नाहीत, बाकीच्यांना समजलं की आमचा जो मुद्दा होता तो, आम्ही काही लोक जे आग्रह धरत होतो की वंचित बहुजन आणि महाविकास आघाडी यांनी एकत्र लढलं पाहिजे, आम्ही दोन्ही पक्षांना, दोन्हीकडचे जे गट आहेत त्यांना आग्रहाची विनंती करत होतो. म्हणजे इथपासून की जे टॉप लीडर्स आहेत वेगवेगळ्या पक्षातले त्यांना देखील आम्ही आवर्जून सांगत होतो की सर बघा बरं, वंचितला सोबत घ्या, म्हणजे इथपर्यंत. आणि ते आम्हाला प्रॉब्लेम सांगत होते, काय काय समस्या आहेत असं. आणि वंचितच्याही काही कार्यकर्त्यांशी बोलत होतो, त्यांनाही सांगत होतो की तुम्ही बाळासाहेबांवर दबाव आणा आणि यावेळी काहीही करून एकत्र लढा. पण आम्हाला ते आधीच कळलेलं होतं की एकत्र लढणं शक्य नाही आहे, कारण हे आधीच ठरलेलं होतं वंचितचं की त्यांना महाविकास आघाडीसोबत जायचं नव्हतं, एकटंच लढायचं होतं, हे आधीच ठरलेलं होतं आणि वेगळेच उमेदवार द्यायचे होते, हे आम्हाला माहीत होतं आधी. आणि आम्ही हे बोलायला सुरुवात केलं. मग निखिल वागळे असोत किंवा माझ्यासारखे काही छोटे यूट्यूबर असोत, आम्ही हे सांगायला सुरुवात केली. तेव्हापासून वंचितचे जे काही अंधभक्त आहेत, लक्षात घ्या, मी दुःखाने म्हणतोय हा शब्द, बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मला भक्त नकोत, मला असे अविचारी अविवेकी फॉलोअर्स नकोत. मला विचार करणारे फॉलोअर्स पाहिजेत की जे विचार करतील आणि विचार करून ॲक्शन घेतील आणि चळवळीला चालू ठेवतील. मला अंधभक्त नकोत. राजकीय भक्ती ही चुकीची आहे, ही धोकादायक आहे, हे बाबासाहेबांचं वाक्य आहे. परंतु प्रकाश आंबेडकरांवर आणि वंचित बहुजन आघाडीवर राजकीय टीका केल्यावर हे वंचितचे अंधभक्त यांना असं वाटतंय की बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यावर टीका करतायत, तर ही तुमची चूक आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यातला व्यक्ती म्हणून प्रकाश आंबेडकरांना किंवा त्यानिमित्ताने त्यांची बहीण असो, आनंद तेलतुंबडे असो, बाबासाहेबांचे नातजवळ यांच्याविषयी आदर असणं ही वेगळी गोष्ट आहे. आणि त्या आदरातूनच मी आनंद तेलतुंबडे यांच्याविषयी जेव्हा व्हिडिओ केले होते कोविडच्या काळामध्ये, तेव्हा त्यांना फसवलं गेलं होतं, तो आदर एक होता आणि त्यांचे एक वैचारिक पार्श्वभूमी, त्यांचं कार्य, मानवी हक्कासाठीचा लढा यासाठी मी त्यावेळेला व्हिडिओज केले होते. त्यावेळेला हे वंचितचे कोणीच लोक आनंद तेलतुंबडेंच्या समर्थनार्थ कोणीच यांनी आंदोलनं केले नाहीत. बाबासाहेबांची नात जेव्हा रस्त्यावर उतरून न्याय मागत होती तेव्हा प्रकाश आंबेडकरांचं कुठलंही समर्थनाचं काहीच आलं नव्हतं. आणि निखिल वागळेंनी सांगितलं त्याप्रमाणे जेव्हा त्यांचे हे जे दंगे घडवून आणले आर एस एसने, त्या दंग्यांमध्ये सुद्धा त्यांचा वेगळा प्लान होता आणि त्यातून प्रकाश आंबेडकरांना मोठं केलं गेलं, असे आरोप त्यांच्यावर झाले. माझं म्हणणं नाही आहे, त्यांचं म्हणणं आहे काही लोकांचं. आणि हे अनेक आंबेडकराईट नेतेसुद्धा म्हणतायत की याच्यामध्ये काहीतरी आतली साठगाठ आहे. फडणवीस आणि प्रकाश आंबेडकर यांची भेट झाली आणि यांनी साठगाठ केली, हे आरोप राजकीय आहेत. याचा बाबासाहेब आंबेडकरांच्या फॅमिलीशी किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेशी किंवा संविधानाशी संबंध नाही. हे राजकीय आरोप आहेत की तुम्ही भाजपाशी डिलिंग करता, भाजपचे लोक तुम्हाला पैसा पुरवतात, तुम्ही भाजपाला हवे तसे कॅन्डिडेट देतात, हे राजकीय आरोप आहेत. जर वंचित बहुजन आघाडी हा राजकीय पक्ष आहे तर त्याच्यावर राजकीय आरोप करणं हा सगळ्यांचा अधिकार आहे. त्यामुळे त्यातून जर तुम्ही कोणी आरो आरोप करत असाल तर तुम्ही ते म्हणणं की बाबासाहेबांच्या घराण्यातले लोक नकोत का, पण हा प्रत्येकाचा बाबासाहेबांनीच दिलेला अधिकार आहे ना घटनेद्वारे की तुम्ही राजकीय स्वरूपाचे आरोप करू शकता आणि तुम्हाला जे समोर दिसतं त्याच्यावर तुम्ही बोलत नसाल. आम्ही मी अंधभक्त नाही आहे, कोणाचाच नाही आहे. मी प्रकाश आंबेडकरांचा अंधभक्त आहे, ना काँग्रेसचा, ना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा, ना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा. या सगळ्यांवर सडकून टीका केलेल्या आहेत मी. या सगळ्यांच्या विरोधात रस्त्यावर आंदोलनं केलेले आहेत आणि उद्याही करेल. जेव्हा ते पक्षात येतील आणि घटनेविरुद्ध काही करतील तेव्हा मी तेव्हाही करेल. जे जिथे जिथे घटनेच्या विरोधात वर्तन होतं आहे, घटनेची डिमांड काय आहे, आता आज घटनेचं डिमांड हे आहे की म्हणजे स्व घटनेची सेफ्टी ठेवण्यासाठी की आज आर एस एसची जी सत्ता आहे तिला घालवली पाहिजे, त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, एकत्र येऊन लढलं पाहिजे. आणि जर आर एस एसला मदत होईल, त्यांचे उमेदवार निवडून येण्यासाठी मदत कुठली पार्टी केली असेल तर तिच्यावर टीका करणं हा आमचा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे.
तुम्हाला लोकशाही मान्य नसेल, संविधान मान्य नसेल वंचितच्या लोकांना, तुम्ही तसं डिक्लेअर करा की आम्ही आम्ही व लोकशाही संविधान वगैरे मानत नाही, आमच्यासाठी देव म्हणजे प्रकाश आंबेडकर. क्लिअर क्लिअर दिसतंय आमचा जळगाव जिल्ह्यातला उमेदवार हा भाजपचा आमदाराचा माणूस आहे, त्याचा स शिवसेनेने एक्सपोज केलं कसं त्याचं फॉर्म भरला गेला, त्याला प कसा पैसा पुरवला जातोय, तो कसा आमदाराचा तिथला माणूस आहे चाळीसगावच्या आमदाराचा, आणि त्यात हे चाललंय, इतरही उमेदवार चालले. सोलापूरच्या उमेदवाराने माघार घेतली वंचितच्या आणि त्याने सगळं जाहीर केलं हे कसे गैरप्रकार चाललेले आहेत. माझं बोलणं झालं त्या उमेदवाराशी आणि आम म्हणजे आम्ही अंधभक्त नाही, तुम्ही असाल अंधभक्त, लक्षात घ्या. आणि अंधभक्ती करून तुम्ही काय करताय तर माझी आई काढताय. तुम्हाला विरोध करणाऱ्या बा प्रकाश आंबेडकरला करांना विरोध करणाऱ्या लोकांची आई काढताय. तुम्ही एवढे सुद्धा शुद्धीवर नाही आहात की तुमच्या प्रोफाईलमध्ये बाबासाहेबांचा फोटो आहे, तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्ही बुद्ध देखील लावला आहे काही लोकांनी, आणि जाहीर सोशल मीडियावर आई काढताय तुम्ही समोरच्याची. जरा भान ठेवा, थोडं डोकं तुमचं ठिकाणावर आहे का? काय करताय तुम्ही? मग ते बाबासाहेब काढा ना तिथून, बुद्ध काढा ना तिथून, समोरच्याची आई काय काढता तुम्ही. आणि काही मूर्ख वंचित अंधभक्त माझ्या पोस्टवर कमेंट करताना लिहितात ढोर डॉक्टर. आता हा तुमचा मूर्खपणा का आहे? ढोर डॉक्टर म्हणजे कमी प्रतीचा असतो आणि माणसाचा डॉक्टर हा चांगल्या प्रतीचा असतो. हा तुमचा अविवेकी कमी बुद्धीच्या लोकांचा जो गैरसमज आहे हा मनुवाद आहे. म्हणजे गटर साफ करणारा हा तुच्छ असतो आणि मंदिरात मंत्रतंत्र म्हणणारा, ज्ञान देणारा हा श्रेष्ठ असतो. हा जो मनुस्मृतीचा जो कायदा आहे तसा हा जॉब करणारा श्रेष्ठ, तो कसला डॉक्टर, तो तर ढोर डॉक्टर, असं तुम्ही तुच्छतेने म्हणताय, तर तुम्ही तर मनुवादी आहात. याचा विचार करता का? डोकं आहे का तुम्हाला? तुम्ही जेव्हा असं तुच्छतेने लिहिता एखाद्या पेशाविषयी, म्हणजे ढोर डॉक्टर हा तुच्छ असतो असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्हाला बाबासाहेब कळले का मूर्खांना? तुमची ही अंधभक्ती जरा तुमचं प्रदर्शन नका करू तुम्ही. आणि तुम्हाला काय वाटतं की माझी इमेज अशा प्रकारे बदनाम केली, अशी इमेज माझी खराब केली की मी घाबरून मग वंचितच्या विरोधात बोलणार नाही, असा आर एस एसचे आणि बी जे पीचे अंधभक्त करायचे, मोदीचे अंधभक्त. दोन हजार तेरापासून मोदीच्या विरोधात आणि आर एस एसच्या विरोधात जाहीर लढतोय. दोन हजार तेराला आर एस एसचे लोक मला धमकी द्यायला, मला मारायला एरंडोलला माझ्या हॉस्पिटलला आले होते की आमच्या नेत्यांच्या विरोधात बोलू नको, तरीसुद्धा एक दिवससुद्धा त्यांच्या विरोधात बोलणं थांबवलेलं नाही आहे. तुम्हाला तर माहीत पण नव्हतं सो फेसबुकवर कशा प्रकारचा विरोध करायचा. तेव्हापासून आम्ही काही लोक फेसबुकवर दोन हजार तेरापासून जेव्हा मोदीच्या विरोधात लोक चकार पण काढायचे नाही, म म पण म्हणायचे नाही, तेव्हापासून मोदीच्या विरोधात जाहीर पोस्ट लिहितोय, जाहीर हल्ले करतोय स्पष्ट.
आणि आजही तेच करतोय. कारण हे संविधान विरोधी आहेत, लोकशाही विरोधी आहेत, समतेच्या विरोधी आहेत, हे हे असल्यामुळे. आणि मग हेच वर्तन जर मायावती करत असेल, मायावतीने सोळा उमेदवार इंडिया आघाडीचे पाडलेले आहेत. समजत होतं तिलाच मायावतीला की आपल्याला आपले कुठलेच उमेदवार निवडून येणार नाहीत, परंतु कुठली तरी गोची झालेली आहे ईडी सीबीआयची, म्हणून भाजपला सतत मदत करते मायावती. हे स्पष्ट आहे. तुम्ही नसाल बोलात, आम्ही पण का गप का बसायचं? आम्ही थोडी अंधभक्त आहेत. आमची बांधिलकी संविधानाशी आहे, आमची बांधिलकी बाबासाहेबांच्या विचाराशी आहे. आम्ही आंबेडकरवादी आहोत, आम्ही प्रकाश आंबेडकरवादी नाही आहोत. आम्ही प्रकाश आंबेडकरांचे अंधभक्त किंवा अनुयायी नाही आहोत. त्यांचा आम्हाला आदर आहे, बाबासाहेबांच्या घरातले आहेत, त्यामुळे आम्ही आदरच करू, शेवटपर्यंत करू. जसा छत्रपतींच्या घरातले ते साताऱ्याचे असोत, कोल्हापूरचे असोत, आदर करू. ते भाजपात असले तरी आदर करू, भाजपाला मदत करत असले तरी आदर करू, पण त्यांच्यावर राजकीय टीका करू. आम्ही सोडणार नाही त्यांना कोणालाच. कोणी महात्मा फुलेंचं नाव घेतंय आणि अण्णाभाऊंचं नाव घेतंय, बाबासाहेबांचं नाव घेतंय किंवा त्यांच्या आडनावं त्यांना मिळालेत, म्हणजे त्यांना वैचारिक वारसा नाही मिळालेला आहे. ते जर डिलिंग करत असतील भाजपशी आणि भाजप निवडेल असे जर जाहीर प्रयत्न करत असतील, स्पष्ट दिसतंय इलेक्शनमध्ये कुठे कुठे काय काय चाललेलं आहे ते. उत्तर प्रदेशात बघा मायावतीने काय करून ठेवलेलं आहे. आज जर मायावती आणि प्रकाश आंबेडकर हे इंडिया आघाडीसोबत असते तर हा फॅसिस्ट नरेंद्र मोदी पुन्हा प्रधानमंत्री झाला नसता. बघा कसा ईडी सीबीआयचा परत नंगानाच सुरू केला त्याने. आणि त्याच्याशी लढायला अरविंद केजरीवाल आहे, राहुल गांधी आहे, उद्धव ठाकरे हे लढतायत. हे लोक, शरद पवार फॅ असतील, हे लढतायत हे लोक. मी काही यांचा फॉलोअर किंवा यांचा हे नाही आहे पण. आणि दुसरं म्हणजे वंचितच्या अंधभक्त, मग काँग्रेस ओरिसामध्ये लढली, काँग्रेस आसाममध्ये लढली, काँग्रेसवर सुद्धा आम्ही टीकाच करतो, पण ह्या राज्यांमध्ये काँग्रेसच्या सत्ता होत्या, त्यांचे मुख्यमंत्री होते आता आतापर्यंत. आणि तिथले जे आहेत ओरिसाचे जे पक्ष आहेत त्यांची आणि भाजपची युती होती, त्याच्या विरोधात काँग्रेस लढते आहे. ऐनवेळेला त्यांनी युती तोडली बी जे पी आणि बिजू जनता दलच्या पक्षाने, आणि मग ते आपसात लढतायत. आणि पश्चिम बंगालमध्ये काँग्रेसची सत्ता होती काही वर्षाआधी, आणि त्यांनी काही योजनाबद्ध पद्धतीने काँग्रेस, मार्क्सवादी आणि ममता दिदी यांनी वेगवेगळ्या इलेक्शन लढवले, कारण तिथले लोक एकमेकाला मतं देत नाहीत. काँग्रेसचा उमेदवार उभा नसेल तर तो ममताच्या उमेदवाराला मतदान नाही देत, तो बी जे पीला मतदान करतो. म्हणून ते मत राखण्यासाठी काँग्रेसचे उमेदवार उभे केले. ही त्यांची प्लान्ड खेळी होती इंडिया गठबंधनची. तशीच खेळी त्यांनी पंजाबमध्ये केली, तशीच खेळी त्यांनी केरळामध्ये केली, जेणेकरून तिथे भाजपला मतदान जाऊ नये, ते जे एकमेकाला वोट शेअरिंग होत नाही, वोट शिफ्टिंग म्हणतात त्याला, त्याच्यासाठी केलं होतं त्यांनी ते. त्यांचं का तुम्ही सांगताय? ते रुळलेले सत्तर सव्वाशे वर्षापूर्वीचा पक्ष येतो, त्यांची सगळ्या राज्यांमध्ये सत्ता होती या, आणि त्यामुळे ते तिथे लढतायत, कारण त्यांच्याकडे तिथे युतीला काही पर्यायच नाही आहे. इथे प्रकाश आंबेडकरांना युतीला पर्याय होता, पाच सहा ज्या जागा आहेत त्या संविधान वाचवण्यासाठी घ्यायला पाहिजे होत्या. आज दोन तीन खासदार वंचितचे राहिले असते, पण त्यांना ते काहीच नको होतं, स्वतः पण लोकसभेत जायचं नको होतं त्यांना. अशी खेळी असेल तर आम्ही टीका करणारच ना. आम्ही अंधभक्त थोडी आहेत, मूर्खासारखं काहीही निर्णय घेतला मोदींनी तरी मोदीने किया है तो अच्छा ही किया होगा, तशा आम्ही म्हणणारे नाही आहेत की बाळासाहेब आंबेडकरने किया है तो अच्छा ही किया होगा, नाही. We are not blind followers. त्यामुळे तुम्ही असल्या चुकीच्या पोस्ट माझ्या करत असाल, माझी प्रतिमा खराब करत असाल, मला काही घेणं नाही आहे माझ्या प्रतिमेचं. मला कुठं इले इलेक्शन लढायचं आहे, मला कोणतंच इलेक्शन लढायचं नाही आहे आणि मी कोणत्याच पार्टीत जाणार नाही आहे या यांच्या, अनलेस मला काही अगदी चांगली लोकशाहीसाठी संविधानासाठी काही संधी मिळाली पुढच्या काळात आयुष्यात, ते सुद्धा संविधान मानणाऱ्या पक्षांसोबतच मी काम करणार आहे, लक्षात घ्या. पण संविधानाच्या विरोधात जर काही चालत असेल, दुसरे उदाहरणं देऊ नका मित्रांनो की काँग्रेस असं करतं, एन सी पी असं करतं आणि ते ठाकरे असं करतात, त्यांचं नका सांगू आम्हाला. बाबासाहेबांचं नाव घेऊन तुम्ही जर जाहीर असे करत असाल तर टीका आम्ही करू. आम्ही थोडी तुम्हाला अडवतोय की लढू नका असं, आम्ही टीका करतो आहोत, आम्ही आव्हान करतो आहोत. तो आमचा लोकशाही हक्क आहे मत मांडणं, संविधानिक हक्क आहे. आणि त्याच्या बदल्यात जर तुम्ही आई काढत असाल तर तुम्ही काय करता काय आहे तुम्ही? म्हणजे मला प्रश्न पडतो, मला कीव येते, वाईट वाटतं की बाबासाहेबांच्या नावाने तुम्ही राजकारण करताय आणि असले असले लो लेवलचे बिहेवियर करताय, बाबासाहेबांना बदनाम करताय तुम्ही. मग तुमच्यात आणि त्या अंधभक्तांमध्ये मनुवादी किडे आहेत आर एस एसचे, त्यांच्यात काय फरक आहे? जरा फरक ठेवा. बाबासाहेबांचं आणि बुद्धाचं नाव लावत असाल तर विवेक वापरा. सर्वोच्च परमोच्च विवेकाचं जे प्रतीक आहे मानवी जीवनातलं, ते आहे बुद्धाचा मार्ग, आणि त्याच्यावर बाबासाहेबांनी चालायला सांगितलेलं आहे. लबाडी अंधभक्ती नाही सांगितलेली आहे बाबासाहेबांनी. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की अशा आपण बदनामी करून मग हे बोलायचं थांबतील आणि घाबरतील आणि आपण धमकी देऊ, आर एस एसचे लोक घरापर्यंत येऊन गेलेले आहेत मारायला, तरीसुद्धा थांबलेलो नाहीये. बराच त्रास झालेला आहे या लोकांमुळे. R S S, B J P व्यवसायावर परिणाम झालेला आहे, प्रतिमेवर परिणाम झाला आहे, सख्खे नातेवाईक दुरावलेले आहेत. एक पोस्ट आहे जितेंद्र आव्हाड साहेब माझी आणि पृथ्वीराज चव्हाण साहेबांची, आणि त्याच्यात म्हटलंय की हे जातीच्या उमेदवारांना आव्हान करत नाही. तुम्हाला काय माहिती आहे अंधभक्तांना? आमचं नातेवाईकांमध्ये पटत नाही, भांडणं नाही, समाज जात पात कुठेच काहीच कोणाशीच काहीच असल्या प्रकारचे संबंध नाहीत.
तरी ब-, ओरडत राहतो. गावच्या ग्रुपवर प्रत्येक लहानपण बिनाकली पोरगासुद्धा चॅलेंज करतो मला, तरी मी त्याला उत्तर देत राहतो आणि विवेकवाद सांगतो, फुले सांगतो, शाहू सांगतो, आंबेडकर सांगतो, बुद्ध सांगतो, आर एस एसचं कटकारस्थान समजावून सांगतो. आम्हाला शिव्या देतात की तुम्ही प्रकाश आंबेडकर इतका, अ, इकडचे तिकडचे निर्णय घेतात तरीसुद्धा तुम्ही का टीका करत नाहीत. एवढे दिवस होल्ड करत होतो आम्ही, पण जेव्हा इलेक्शनच्या आधी लक्षात आलं की अरे हे जे नेते सांगतायत की Prakash Ambedkar is going to go with B J P, he will help B J P, हे जेव्हा क्लिअर झालं तेव्हा आम्ही टीका सुरू केल्या. नाहीतर आमचे मित्र नातेवाईक आम्हाला शिव्या द्यायचे की तू प्रकाश आंबेडकर आणि वंचितला फेवर करतो, तू पार्शालिटी करतो. एक शब्द विरोधात बोलत नव्हतो मी. मला जेव्हा क्लिअर झालं की यस, वंचित बहुजन आघाडी ही भाजपला मदत करण्याचंच काम करणार आहे, तेव्हा मी विरोधात बोलायला लागलो. माझं सोशल मीडिया बघा, अ, कधीपर्यंत मी एक शब्दसुद्धा विरोधात लिहिलेला किंवा बोललेला नव्हतो. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की हे, अ, असल्या पोस्ट केल्या आणि अशी इमेज खराब केली, तर मला इमेज, माझ्या इमेजमधून मला कोणताच एक पैसासुद्धा मिळत नाही भारतामध्ये. माझी सगळी व्यावसायिक, अ, जे आहे ते इथे आहे, मी इथे नोकरीला आहे एन एच एस यू केमध्ये, आणि तुम्ही माझ्या कुठल्याही पोस्ट शेअर केल्याने इथल्या एन एच एसला फरक पडत नाही. काही अंधभक्तांनी तो देखील प्रयत्न केला होता माझ्या एम्प्लॉयरला कंप्लेंट करायचा, आणि माझा एम्प्लॉयर माझ्याकडे ते लेटर घेऊन आला आणि तो म्हणे बघ हे तुमच्या देशामध्ये काय असल्या प्रकारचे लोक आहेत, जरा सावध राहा म्हणे, आमचा तुला काही प्रॉब्लेम नाही होणार, यांच्यापासूनच सावध राहा म्हणे तुझ्या इंडियन लोकांपासून, असं मला माझ्या एम्प्लॉयरने सांगितलंय. तर तो भाग वेगळा आहे. त्यामुळे राजकारणात टीका तर करणार, पण जिथे आम्हाला वाटतंय की मॅनेज केले जात आहेत भाजपकडून, मग ते एम I am असो, वंचित असो किंवा बंज असो किंवा हे अशोक चव्हाण आणि शिंदे गट किंवा अजून अजित पवार सारखे लोक असो, तर आम्ही टीका करतोच, कोणालाच सोडत नाही, कोणालाही सोडत नाही. शरद पवारांवरही आ-, अडाणीला भेटायला गेले की मी टीका करतो की एक बंद करा म्हणून नाटकं. आणि शिवसेनेच्या विरोधात तर आयुष्यभर लढलेलो आहे, जसं जेवढं राजकारण समजतं मला. त्यामुळे मित्रांनो, वंचितच्या मित्रांनो, वंचितच्या सोबत बाबासाहेबांचं नाव जुळलेलं आहे, बाबासाहेबांचं घ-, घराण्याचं नाव जुळलं आहे, त्याच्यामुळे आमचं जास्त अजून इमोशनल हे असतं की यांचं नाव खराब होऊ नये. आमचे क्लिअर आम्ही बघतो उमेदवार जे आहेत त्यांना स्पॉन्सर केलं जातं आणि वंचित स्पॉन्सर करते मतं खाण्यासाठी, आणि तुम्ही म्हणता की बोलू नका. हे बाबासाहेबांचं नाव उंच करतायत का की घालवतायत? बाबासाहेबांचा वारस हा फक्त रक्ताचाच आहे की वैचारिक पण आहे, हे पण ठरवून घ्या, ठरवून घ्या तुम्ही, तुम्ही स्वतः ठरवा आणि मग पोस्ट करा, विचारपूर्वक पोस्ट करा. घाण लिहिणं बंद करा वंचितच्या लोकांना, नाहीतर अंधभक्त स-, दोन नंबरवर जातील आणि तुम्ही टॉपला जाल. गलिच्छ बिभत्स अश्लील लिहिण्यामध्ये तुम्ही टॉपला जाल.
त्यामुळे बंद करा, बाबासाहेबांचं नाव खराब करू नका, अंधभक्तीसुद्धा सोडा असं आवाहन करेल मी. तर तुमचा प्रश्न आहे, करायची तर करा, तुम्ही अंधभक्त व्हा, आम्ही अंधभक्त होणार नाहीत. आणि मला शिव्या देऊन उपयोग नाही, माझी बदनामी करून उपयोग नाही, किंवा माझ्या पोस्टवर काँग्रेसी आहे आणि हा एन सी पी आहे आणि हा शिवसेनेचा आहे असं लिहूनही मला काही फरक पडणार नाही. मी कोणाचाच नाही, मी फक्त संविधान, सेक्युलरिझम, लोकशाही याच्यासाठीच बोलणार आहे. कधी पण बघा तुम्ही माझ्या भविष्यातही बघा आणि पूर्वीही बघा, जे जे एखादा छोटासा आमदार खासदारही जर संविधानासाठी चांगलं काही करेल तर मी त्याचं कौतुक करेल, आणि एखादा आमदार खासदार संविधानाच्या विरोधात काही करेल तर मी त्याच्यावर टीका करेल. मग तो टीका करणाराचा आडनाव ठाकरे असो, पवार असो की आंबेडकर असो की गांधी असो, मला फरक पडणार नाही. I hope वंचितच्या मित्रांना हा माझा जो मेसेज आहे, पोलाईट मेसेज आहे, कळवळीची विनंती आहे की प्लीज अश्लील लिहू नका, बिभत्स लिहू नका, जा-, जातीवाचक लिहू नका. ही तुमच्याकडून अपेक्षा नाही, तुमच्या नावामध्ये वंचित पक्ष आहे, त्यामुळे असं करू नका. ढोर डॉक्टर हा कुठे शिकलाय, याच्या डिग्र्या काय आणि हे काय, याच्यात जाऊ नका मित्रांनो. ही मनुवादी तुच्छ वृत्ती वंचितच्या लोकांनी अंगीकारू नका, किंवा तुमच्या नावाने जर कोणी असं काही करत असेल तर त्यांना अडवा, पकडा, त्यांना त्यांच्या कंप्लेंट्स करा. जय हिंद, जय भीम मित्रमैत्रिणींनो.